अतिशय आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे, कारण संपूर्ण जनता संपूर्ण प्रचार काळामध्ये त्या ठिकाणी हजारोंच्या संख्येनं माझ्या प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित असायची. सर्व जनतेने यावेळेस ठरवलं आहे की पंढरपुरातून गरिबाचा मुलगा आमदार म्हणून निवडून द्यायचा आहे. आणि आता जर म्हणून मतदान केंद्रावर बघितलं तर सकाळपासून प्रचंड मोठ्या रांगाने गर्दी लागलेली आहे आणि निश्चितपणे ही सगळी जनता मला आशीर्वाद देईल आणि उद्याच्या तेवीस तारखेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पंढरपूरमधून आमदार निश्चितपणे निवडून जाईल याची मला खात्री आहे.
बदल कुठेतरी दिसतोय जनतेत.
शंभर टक्के बदल आहे, कारण जनतेने जे यावेळची निवडणूक ज धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी निवडणूक झाली. कितीही प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये समोरच्या उमेदवारांनी पैशाचा वापर केला असला तरी देखील या, या ठिकाणी जनता माझ्या पाठीशी आहे, कारण जनतेला माहीत आहे की दिलीप बापू एका सर्वसामान्य कुटुंबातला आहे, एका खडी फोडणाराचा दगड फोडणाराचा मुलगा आहे. त्यामुळं दिलीप बापूकड धनशक्ती नाही, धनशक्तीचा कसलाही उपयोग होणार नाही. निश्चितपणे ही जनता मला निवडून देईल याची मला खात्री आहे.
कोणत्या?
नाही, निश्चित या ठिकाणी प्रचंड बेरोजगारीचं प्रमाण आहे. म मुलांना नोकऱ्या नाहीत, मुलींना नोकऱ्या नाहीत, महिलांच्या हाताला काम नाही. त्यामुळे निश्चितपणे ही जनता मला शंभर टक्के निवडून देईल याची मला खात्री आहे. विकासाच्या जोरावर नाही तर त्यांच्याकडे असणाऱ्या पैशाच्या जोरावर असं त्यांना वाटत असेल, कारण आवताडेंनी त्या ठिकाणी त्यांना वाटतं की जनतेला आपण पैसे देऊन विकत घेऊ, परंतु या मतदारसंघातली जनता सुज्ञ आहे, त्यामुळे यावेळेस त्यांचा पैशाचा कसलाही उपयोग होणार नाही आणि निश्चितपणे यावेळेस या भागातील जनता एका गरिबाच्या मुलाला निवडून देईल याची मला खात्री आहे. शंभर टक्के या ठिकाणी माझा विजय निश्चित आहे, कारण या ठिकाणी जर सगळे बघत असाल तर जनतेमध्ये प्रचंड उत्साह आहे आणि प्रत्येक ठिकाणी त्यावेळेस प्रत्येक बूथवर त्या ठिकाणी रेल्वे इंजिन अतिशय जोरात चाललं आहे याची मला खात्री आहे. नाही, या ठिकाणी किमान पंचवीस हजार मताने माझा विजय होणं अपेक्षित आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.